हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलाच असेल व्हिडिओ की बघा आपल्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये खूप म्हणजे नैराश्य येतं, अडीअडचणी येतात, काही केल्याने कोणतीही कामं सुरळीत होत नाहीत, कोणाचं लग्न जमत नाही तर कोणाला नोकरी लागत नाही, तर कोणाला लागलेली नोकरी जाते, घरामध्ये नैराश्य येतं, अडीअडचणी तर धनधान्याची कमतरता जाणवते. आता बरेच जण म्हणतात आम्ही सगळं करतो, देवादेव करतो, अमुक करतो, तमुक करतो, तरीही आमच्या जीवनामध्ये नैराश्य अडीअडचणी येतच असतात, दुःख येतच राहतात, एकामागोमाग एक प्रॉब्लेम चालूच आहे. तर प्रॉब्लेम हे सगळ्यांनाच आहे, इथे कोणी सुखी नाही आहे. ज्याच्याकडे संपत्ती पैसा अडका आहे तरी तो प्रॉब्लेममध्ये आहे आणि जो गरीब आहे तोही प्रॉब्लेममध्येच आहे. प्रॉब्लेम हे येतच असतात, त्याला फेस करणं आपल्या हातात आहे. आता सर्वात प्रथम मी तर तुम्हाला सांगेल की प्रयत्न करणं सोडायचं नाही, प्रयत्न करणं हे आपल्या हातात असतं. आता जर तुम्ही म्हणाल की मी रोज देवादेव करते आणि मी जर हातपाय नाही हलवले तर आपल्याला कुठून काय येणार सांगा तुम्ही. लक्ष्मी कशी येणार, पैसा अडका कसा येणार, आपण घर कसं भागवणार किंवा आपण पुढच्या गोष्टी कशा मार्गी लावणार. तर त्यासाठी आपण प्रयत्न करणं तर गरजेचं आहे. अडीअडचणी ह्या येतच असतात, त्याच्यातून आपण मार्ग काढायचं, प्रत्येक गोष्टीला आपण फेस करत राहायचं. संघर्षाशिवाय जीवनाला अर्थच नाही आहे बघा. तर जीवन जगायचं म्हटलं तर संघर्ष हा करावाच लागतो, त्यामुळे प्रयत्न करा आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तसेच बघा आता स्वामी सेवा करा. मी काय स्वामी सेवा करते हे मी तुम्हाला सांगेलच पुढे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. परंतु त्या अगोदर सकाळी उठून आपण बघा स्वामी सेवा करायची म्हणजे देवपूजा क ही झालीच पाहिजे. घरामध्ये धूप दीप अगरबत्ती ही सकाळी म्हणजे कंटिन्यू आपल्या घरामध्ये दिवा तेवत राहिला पाहिजे. आणि आता हे बघा जे देवांचे टाक वगैरे असतील तुमच्याकडे तर हे वेळच्या वेळेवर तुम्ही क्लीन ठेवत जा, साफसूफ ठेवत जा छान. बघा तर इथे मी जा चांदीचे टाक आहेत माझ्याकडे, तर हे चांदीचे टाक मी आठवड्याभरातून हे असे क्लीन क्लीन करते. आणि हे जे चांदीचे म्हणजे कुठल्याही चांदीच्या मूर्त्या वगैरे असू द्या तुमच्याकडे, त्या ज्या आपण बघा कोलगेट पावडर पूर्वी दात घासण्यासाठी वापरत होतो, ती कोलगेट पावडर आपल्याला चांदीचे टाक आणि चांदीच्या मूर्त्या वगैरे क्लीन करण्यासाठी वापरायची आहे. तर ती खूप बेस्ट आहे, तिने लगेच असे नव्यासारखे चमकतात चांदीची भांडी किंवा हे जे देवांचे टाक आहेत ते. आणि जो हा पाठीमागचा भाग आहे जो तांब्याचा, तर ते आपण मी घरी बनवलेली पितांबरी पावडर आहे, तर ती गव्हाचं पीठ, त्यामध्ये सायट्रिक ॲसिड एक ते दीड चमचा घातला, सोडा घातलेला आहे खायचा एक ते दीड चमचा, आणि त्याचबरोबर मीठ घातलेलं आहे आणि डिटर्जंट पावडर एक ते दीड चमचा. हे सगळं एकत्र करून मिक्सरला मी पावडर करून ठेवली. त्या पावडरने हे जे तांब्याची भांडी किंवा तांब्याचे जे हे पाठीमागचं जो टाक आहे देवांचे तांब्याच्या मूर्ती असू द्या किंवा तांब्याची भांडी असू द्या, ही अगदी क्लीन होतात काही मिनिटातच. तर बघा काही आपल्याला जोर लावायची किंवा घासायची गरज पडत नाही, फक्त वरच्यावर चोळायचं तर लगेच क्लीन निघतं आणि मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतच आहे. तर असं हे आपण देवांचं म्हणजे स्वच्छता, क्लिनिंग हे वेळच्या वेळेवर करणं गरजेचं आहे. काही वेळेला बघा काहींच्या घरात देवघर असतं परंतु दिवा नसतो, देवांना आंघोळ देखील नसते. पुन्हा काही वेळेला तर देवघर असं वरती लटकलेलं असतं भिंतीवर, त्याला दिवा वगैरे काही नसतं, जाळ्या लागलेल्या असतात आजूबाजूला, तसेच हे हे देव वगैरे क्लीन होत नाहीत. तर मग त्या घरामध्ये बघा लक्ष्मी कधी सुवास करत नाही, अडीअडचणी येतात, नैराश्य येतं. आता जेवढं आपल्याला आपल्याकडनं होईल तेवढं आपण करायचं आहे. आणि कसं होतं की बघा ह्या गोष्टी आपल्याला म्हणजे माहिती नसतात, आपण जेव्हा प्रॅक्टिकली करतो तेव्हाच आपल्याला तो फरक जाणवतो. तर आता बघा सकाळी उठल्या उठल्या आपल्या घराच्या बाहेरचा जो परिसर आहे तो स्वच्छ ठेवायचा, क्लीन ठेवायचा, दारापुढे रांगोळी, लक्ष्मीची पावलं असावी किंवा नसेल तुम्हाला रोज जमत काढायला तर तुम्ही उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं अशी आणून तुम्ही चिकटवायची आहेत. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. मंगळवार, गुरुवार किंवा शुक्रवारचं हळदीचं लेपन करत जा, खूप फरक पडतो. आणि ही तांब्याची भांडी वगैरे आठवड्यातून तुम्ही क्लीन करायचीच आहे. दिवा नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे, देवाचा देवघर पण नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. पुन्हा रोज देवांना आंघोळ घालायची आहे. आता घरातल्या कर्त्या पुरुषाने किंवा जेंट्स माणसाने केली तर चांगलंच आहे. आता कसं होतं, सिच्युएशन जशी असेल, परिस्थिती जशी असेल तसं आपण आपण करायचं आहे. तर कधी आपल्याकडनं बघा काही कमी पडलं तर देव हे आपली सेवा पूर्ण करूनच घेतो. आपण जर निर्मळ मनाने, आपण निस्वार्थी भावनेने जर पूजा अर्चा केली तर नेहमी आपला देव पाठीशीच असतो आणि आपलं संरक्षण करत असतो. त्यामुळे आपण नेहमी निस्वार्थी भावनेनेच पूजा करायची आहे. आणि छोट्या मोठ्या कळत न कळत काही चुका झाल्या तर देव आपल्याला माफ करतोच आहे. परंतु जर जाणून बुजून तुमच्याकडनं जर होत असेल तर मग त्या घरामध्ये अडीअडचणी येतच असतात. तर आता हे बघा चांदीचे टाक मी क्लीन स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर नवीन कोरं वस्त्र अंथरलेलं आहे आणि हे वस्त्र आपल्याला रोजच्या रोज बदलायचं आहे. तसेच बघा हे देवांचे टाक वरती असं मी पायरीनुसार देवांची मांडणी केलेली आहे. वरती टाक ठेवलेत, खाली पितळाच्या माझ्याकडे काही मूर्ती आहेत. तर इथे दुर्गा मातेची मूर्ती आहे, स्वामींची ही मूर्ती आहे माझ्याकडे आणि तसेच महादेवाची पिंड आहे, अन्नपूर्णा माता आहे. तर ह्या सगळ्या मी एकसारख्या पितळाच्याच घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर बघा चांदीच्या वगैरे असेल तर शक्यतो एकसारख्याच असाव्यात मूर्त्या, मग ते बघायला पण छान वाटतं. तर इथे बाळकृष्ण ठेवला आहे. देवांची मांडणीसुद्धा आपण अशी व्यवस्थित करायची आहे. घंटी ही देवघरात मंदिरात असावी. रोज देवपूजा करण्या अगोदर घंटी आपल्याला वाजवायची आहे, म्हणजे देव हे जागे होतात आणि त्यानंतर आपण देवपूजा करायला घ्यायची आहे. तर इथे बघा विठोबा रुक्माईची मी मूर्ती ठेवली आहे, पिरॅमिड ठेवलं आहे स्वामींचं. त्याचबरोबर इथे दगडूशेठ हलवाईचं गणपतीची मूर्ती आहे माझ्याकडे, ती मूर्ती मी ठेवली आहे आणि मध्ये स्वामींचं अधिष्ठान केलेलं आहे. तर एकच याच्या म्हणजे देवाच्या मूर्त्या दोन दोन देवघरात नसावे किंवा दोन दोन फोटो नसावेत. एकतर एक फोटो किंवा एक मूर्ती चालू चालू शकते, दोन दोन ठेवायच्या नाही आहेत. असेल तर तुम्ही एखाद्या मंदिरात किंवा पाण्यामध्ये नदीमध्ये विसर्जन करू शकता. आता बघा, हे जे कलश स्थापना आपण केलेली असते देवघरामध्ये, कलश स्थापना करायची ती नवरात्रीमध्ये तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे कलश नसेल देवघरात तर तुम्ही नवरात्रीमध्ये कलश स्थापना करायची आहे. आता त्याच्या खाली हे तांदूळ किंवा अन्नपूर्णा देवी जी आहे ती पण आपल्याला धान्यातच ठेवायची आहे. आणि हे जे महादेवाची पिंड आहे ती उत्तरेकडेच तिचं लिंग आलं पाहिजे आणि महादेवाच्या पिंडीच्याच बाजूला अन्नपूर्णा देवीची स्थापना करायची आहे. कारण अन्नपूर्णा देवी ही पार्वतीची रूप असल्यामुळे ती महादेवाच्या पिंडीच्याच बाजूला तिची स्थापना करायची आहे. तिचं ते धान्य आहे, अन्नपूर्णा देवी ही धान्यातच ठेवायची. तुम्ही गहू किंवा तुम्ही तांदळामध्ये ठेवायची आहे आणि ते आपल्याला जेवणामध्ये वापरायचं आहे. तर ते मंगळवार शुक्रवारचं कुठल्याही वारी तुम्ही बदलू शकता. आता हे कलश स्थापना जे केलेलं आहे तर ते आपल्याला प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, ते अष्टदल कमळ काढायचं आणि त्यामध्ये तो कलश ठेवायचा आहे. गडू ठेवून त्यावर आपल्याला नारळ ठेवायचा, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं, अर्धा तांब्या भरून ठेवायचे पाणी हा गडू, त्याच्यामध्ये नाणं सुपारी टाकायची आहे आणि पाच किंवा सात अशी कुंकवाची बोटं आपल्याला लावून घ्यायची आहे. तुम्ही स्वास्तिकही काढू शकता. तर तुमच्याकडे जर विड्याची नागिनीची पानं असेल तर ती तुम्ही त्याच्यामध्ये क याच्या कलशामध्ये ठेवून त्यावर नारळ ठेवायचा आहे. नसेल तरी चालेल, तुम्ही आणली असं तर बदल बदलायची, नसेल तर रोज असं तुम्ही हळदी कुंकू वाहून नुसती पूजा केली तरी चालेल. आता इथे माझ्याकडे बघा महालक्ष्मीचा फोटो आहे, हा बालाजीमध्येच आहे. बालाजी आणि महालक्ष्मीचा फोटो हा एकत्र आहे, हा मी बनवून घेतलेला आहे. तर बालाजी हे विष्णूचा अवतार असल्यामुळे लक्ष्मी माता आणि बालाजीचा हा एकत्र फोटो मी बनवून घेतला आहे, तो एका साईडला मी ठेवलेला आहे. त्याच्यानंतर ही वसुबारसची मूर्ती बघा, ही घरामध्ये हिची पूजा केल्याने लक्ष्मी सतत सुवास करते, त्या घरामध्ये कधीच अन्नाची अन्न किंवा धान्याची कमी पडत नाही. नेहमी म्हणजे सुखाने ते घर आनंदाने भरभरून जातं. आणि ही वसुबारसेची जी मूर्ती आहे ती देवघरातच ठेवायची आहे, तिची रोज पूजा करायची आहे, ती शोपीसमध्ये ठेवायची नाही आहे. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. कदाचित माहीतही असेल तुम्हाला किंवा आपण समोरच्याचं पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. आता हे देवांच्या टाका टाक जे आहेत तर त्यांना मी रोज अष्टगंध वगैरे गंगोळी वगैरे लावते आणि त्यानंतर जिथे देवीच्या मूर्त्या वगैरे आहेत तिथे हळदी कुंकू वगैरे त्यांना लावते आणि अशा पद्धतीने मी रोजची पूजा माझी नित्यपूजा असते. त्याचबरोबर दिवा माझा दिवसभर असं चालू असतो. कासव जर असेल तर त्या ते पाण्यातच ठेवायचं आहे. तर आता बघा इथे मी सगळी पूजा झाल्यानंतर हे जे हार आहे तर तो जो मोत्याचा हार आहे तो स्वामींना आणि अन्नपूर्णा देवीला घालून घेतला आहे. तसेच स्वामींना फेटा घातला आहे, मध्ये अधिष्ठान केलं आहे. एक छोटा लोटा रोज पाण्याचा भरून ठेवायचा स्वामीं पुढे. आणि तसेच बघा आता मी त्या हळदी कुंकू वगैरे वाहून मनोभावे अशी पूजा केलेली आहे. तर पूजा करताना आपल्याला शांत मनानेच करायची आहे, चिडचिड करायची नाही. किंवा तुम्ही एकतर सगळी कामं आवरून देवपूजा करू शकता किंवा सगळी कामं ठेवून निर्मळ मनाने सकाळी केलेली बेस्ट आहे देवपूजा. त्यामुळे आपल्याला मन अगदी प्रसन्न आनंदी ठेवायचं आहे. मनामध्ये कुठलीही अशी चिडचिड किंवा राग द्वेष न करता आपल्याला पूजा करायची आहे. काही जण काय करतात बघा, पूजा करताना चिडचिड करतात किंवा मध्ये मध्ये बोलत असतात किंवा डोक्यामध्ये विचार असतो, अरे गॅस चालू आहे किंवा अरे हे आवरायचे ते कामं पडलेत, आणि मग आपण चिडचिड करतो, एकीकडे बडबड करतो आणि देवपूजा करतो. तर असं करायचं नाही आहे, ती आपली पूजा सार्थक होत नाही आहे. त्यामुळे शांत निर्मळ मनानेच देवपूजा करायची आहे. एक काम कमी करा, एक काम राहू द्या, पण तुम्ही देवाची पूजा करा. तुम्ही चिडचिड करून जर पूजा केली तर ती सार्थकच होणार नाही तुमची पूजा. त्यामुळे नेहमी निर्मळ आणि शांत मनानेच पूजा करा. तर आता बघा इथे मी धूप वगैरे लावून घेते. धूपसुद्धा आपण सकाळ संध्याकाळ घरामध्ये लावायचं म्हणजे घरामध्ये कसं फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि त्याचबरोबर बघा असं एकदम प्रसन्न वाटतं आपल्याला. तुम्ही हवं तर देवाचा, स्वामींचा, कुठल्याही तुम्ही ज्या देवावर तुमची श्रद्धा भक्ती असेल त्या देवाचा तुम्ही मंत्र घरामध्ये लावायचा, म्हणजे ते कानावर बोल पडले की आपल्या मन अग अगदी फ्रेश होऊन जातं. तर असं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही स्वामी सेवा करा. तर आता स्वामी सेवा बघा म्हटलं तर रोजची नित्यपूजा म्हणजे पंचमहायज्ञ करायचे. मग मुंग्यांना साखर, तुम्ही पुन्हा तुळशीला पाणी, त्याच्याबरोबर तुम्ही बघा पक्ष्यांसाठी थोडंसं धान्य पाणी ठेवायचं एखाद्या भांड्यामध्ये बाहेर. म्हणजे एखाद्याचा आत्मा शांत झाला तर त्याचं आपल्याला आशीर्वाद लाभतो, पुण्य मिळतं आपल्याला. घरी आलेल्या अतिथीशी प्रेमाने बोलून चहा कॉफी पाणी देऊनच त्या व्यक्तीला तुम्ही म्हणजे हे करायचं आहे, पाहुणचार करायचा आहे. आणि तसेच आता सगळी पूजा झाल्यानंतर बघा इथे मी रांगोळी काढून घेते. तर देवघरामध्ये अशी छोटीशी रांगोळी काढा, दरवाजात पण तुम्ही लक्ष्मीची पावलं काढा, नसेल तर तुम्ही स्वास्तिक लक्ष्मीची पावलं अशी तुम्ही उंबरठ्यावर चिकटवू शकता. उंबरठासुद्धा हा लाकडीच असावा. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता स्वामी सेवा म्हटलं तर हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. आता हे बदललेलं आहे, मी माझ्याकडे आता नव्हतं त्यामुळे मी हे नवीन आणलेलं आहे. तर यामध्ये सगळं बदललेलं आहे, परंतु भरपूर सगळ्या देवांचे इथे आरती मंत्र वगैरे दिलेले आहेत. कालभैरवाष्टक, गणेश स्तोत्र, गणेश अथर्वशीर्ष दिलेलं आहे गणपतीचं, पुन्हा सगळे गणपतीची आरती, दत्ताची आरती, दत्तसेवा, पुन्हा स्वामींची सेवा वगैरे सगळं मंत्र पुष्पांजली वगैरे सगळं आहे त्यामध्ये. तुम्ही हे नित्यसेवेचं पुस्तक आणून तुम्हाला जेव्हा वाटेल शांत मनाने, तुम्ही सकाळी नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा एक अर्धा तास पंधरा वीस मिनटं तुम्ही काढा आणि शांत मनाने वाचा. खरंच खूप छान वाटतं. कुठलंही तुम्ही स्वामी सेवा म्हणजे पारायण, गुरु चरित्र म्हणा किंवा दुर्गा सप्तशतीचं पारायण किंवा अकरा गुरुवार, असे भरपूर एकवीस गुरुवार कोणी मनाला येईल तसं करतं स्वामी सेवा. तर ते कुठलाही तुम्ही असं संकल्प करूनच ती सेवा करायची आहे. म्हणजे पारायण कुठलं करणार असाल तर ते संकल्प करूनच करायचं आहे. आता रोजची सेवा म्हटलं तर स्वामी चरित्र सारामृत बघा हे, तर ही अशी छोटी पोथी असते, पुस्तक असतं, त्यातले रोजचे तीन अध्याय तुम्हाला जमेल तर वाचा तुम्ही. आणि अकरा माळी ही एकशे आठ मण्यांची माळ असते, तर ही अकरा माळी जप करायची. नाही नसेल जमत तुम्हाला तर तुम्ही एक माळ जपली तरी चालेल. असं नाही आहे की स्वामी म्हणत नाही आहेत की सगळं काम सोडा, सगळं सोडा आणि माझ्यापाशी बसा, असं नाही आहे. जेव्हा तुम्हाला कधी फ्रेश वाटेल, मन प्रसन्न असेल त्यावेळेला तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. तर आता ही कालभैरवाष्टक हे मी संध्याकाळचं बोलते, जुनं पुस्तक झालेलं आहे, तर संध्याकाळचं मी कालभैरवाष्टक बोलते. श तर तुम्ही असं स्वामी सेवा सोमवारच्या दिवशी तुम्ही बघा महादेवाचा मंत्र जप करा किंवा शुक्रवारचं महालक्ष्मीचा मंत्र जप करा. असं प्रत्येक वारी तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करू शकता. शनीच्या शनीचीसुद्धा तुम्ही असं शनिवारच्या दिवशी शनी महात्म्य वगैरे पुन्हा शनी मंत्र जप करू शकता. तर अशा पद्धतीने मी स्वामी सेवा करते. माझी रोजची नित्यपूजा असते. तर सगळं तुमचं बघा नैराश्य, उदासीनता, पुन्हा अडीअडचणी सगळ्या दूर होतील आणि तुमचं आयुष्य अगदी सुखमय, आनंदी आनंद भरभरून म्हणजे घरामध्ये तुमचा भरभराट होईल. फक्त तुम्ही ह्या गोष्टी पाळा. तसेच बघा म्हणजे जर पिरियड्स वगैरे आले तर पाच दिवस तुम्ही देवपूजा करायची नाही आहे. पाच दिवस घरामध्ये दिवा वगैरे लावायचं नाही आहे. शिवपालव होईल असं तुम्ही करायचं नाही आहे. म्हणजे जेवढ्या शक्य आहे तेवढ्या त्या गोष्टी आपण पाळायच्या. तर आता इथे बघा माझी सगळी पूजा झालेली आहे. तर रांगोळी वगैरे काढून झालेली आहे, धूप लावलेला आहे आणि छान अशी माझी पूजा झालेली आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तळी भरा किंवा तुम्ही सत्यनारायणाचं छोटीशी पूजाही घरामध्ये तुम्ही मांडू शकता. तर जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही स्वामी सेवा करा. स्वामी तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही, नेहमी तुमच्या पाठीशी राहील, संरक्षण करतील आणि कोणाच्याही रूपात तुमच्या अडीअडचणीच्या वेळेस धावून येतात. त्या घरामध्ये कसलीच कमी पडत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. जवळजवळ आता बरेच वर्ष झालेले आहेत, पंधरा ते अठरा वर्ष झालेले आहेत मी स्वामी सेवा करते आणि मला उशिरा मिळालं पण सगळं काही मला मिळालेलं आहे. मी आहे त्यात खूप समाधानी आहे. आता बघा सगळं माझी पूजा वगैरे झाली आणि इथे मी हे वस्त्र आणलेलं होतं. तर हा गुरुचरित्रेचा ग्रंथ आहे, हा माझ्याकडे नव्हता, तर मी आता तो म्हणजे सरांनी आणलेला आहे. तर आता तो ग्रंथ जो आहे तो आपल्याला लाल वस्त्रामध्येच ठेवायचा आहे. असा गाठ वगैरे मारून ठेवायची नाही आहे वस्त्राला, तर असा वस्त्रामध्ये आपल्याला लाल वस्त्रामध्येच ठेवायचा आहे व्यवस्थित, आणि की जेणेकरून शिवपालं वगैरे होणार नाही. तर अशा ठिकाणी तो ठेवायचा आहे. आणि हे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुचरित्रेचं पारायण तुम्ही वर्षातून एकदा दोनदा करू शकता. तर त्याने खूप फरक पडतो, सगळ्या अडीअडचणी अडचणी दूर होतात. कोणाचं लग्न जमत नसेल तर लग्न होईल, पुन्हा नोकरी वगैरे लागत नसेल तर नोकरी लागेल, सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि तुळशीला संध्याकाळचा रोज दिवा लावा, अगरबत्ती लावा. जे काही आपल्याकडून कळत नकळत पाप वगैरे चुका होतात ते लक्ष्मी माता, तुळशी माता प्रसन्न होते आणि त्या चुका आपल्या आपल्याला माफ करते. तर अशी ही स्वामी सेवा करा. जेवढी मला माहिती होतं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. शक्य झाल्यास तुम्ही अक्कलकोट दिंडोरीला जाऊन या, फार काही लागत नाही. परमेश्वर हा भक्तीचा भुकेला आहे. जी काही सेवा कराल ती निर्मळ मनाने निस्वार्थी भावनेने करा. स्वामींचं वाक्यच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी नेहमी आपलं संरक्षण करतात आणि आपल्या पाठीशी असतात. तर मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आवडला असेल.